नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Morya Maharashtrian किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तुम्ही भेंडीचे अनेक प्रकार करून खाल्ले असतील, क्रिस्पी भेंडी, भेंडीच्या अनेक प्रकारच्या भाज्या, पण मी आज तुम्हाला वेगळा पदार्थ बनवून दाखवणार आहे, भेंडीचा सार. सार बनवण्यासाठी भेंडीचे असे दोन तुकडे करून घ्यायचे, मधून कीड वगैरे बघायची, कीड आहे की नाही भेंडीमध्ये. त्यानंतर मोठी भेंडी असेल तर तीन तुकडे करायचे आणि छोटी असेल भेंडी तर दोन तुकडे करायचे. भेंडीचा सार बनवण्यासाठी मी एक वाटण तयार करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाची पाकळे, लसूण छोटा आहे म्हणून मी जास्त लसूण घेतलाय, सात आठ घेतलेत पाकळ्या, चिंचाचा छोटा गोळा, थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं घेतलंय मी. सुकं खोबरं असेल तर तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. आता मी हे सर्व मिश्रण मिक्सरमधून वाटून घेते. बारीक वाटायचं. वाटण मी वाटून घेतलं मिक्सरमधून. हे बघा, असं हे गंध वाटून घ्यायचं. चला मग आता भेंडीचा सार बनवायला घेऊया. दोन चमचे तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतल्यावर एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो तो परतून घ्यायचा. चिमूटभर हिंग घालायचं.
त्यानंतर मी मसाले घेतले आहेत सारामध्ये घालण्यासाठी. लाल तिखट, हळद, गोडा मसाला, याऐवजी तुम्ही गरम मसाला घेऊ शकता, घरगुती मसाला आणि धने पावडर. हे मसाले आपण कांद्यामध्ये घालून परतून घेऊया. करपू द्यायचे नाही, चांगले परतून घ्यायचे. भेंडी आपण कापून ठेवलेली ना, ती भेंडी यामध्ये घालूया व परतून घेऊया. वाटण घालून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपल्याला कितपत सार घट्ट हवा किंवा पातळ हवा त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी ओतायचं. मी मिक्सरच्या भांड्यामधूनच पाणी घेते, कारण त्यामध्ये मसाला असतो ना लागलेला मिक्सरच्या भांड्याला. पाणी ओतून असं ढवळून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि छानपैकी दोन तीन उकळी आणू द्यायची. झाकण लावून उकळी आणू द्यायची. एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये गूळ घालायचा छोटासा. ज्यांना गूळ आवडत नसेल त्यांनी घालू नये. गूळ नसताना सुद्धा सार छान लागतो. बघा आपला सार किती छान झालाय तो. भेंडी सुद्धा शिजली आहे. हा सार ना तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, पण जास्त करून ना भातासोबत हा सार खूप छान लागतो, खूप अप्रतिम लागतो.
वरून कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने तुम्ही भेंडीचा सार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या Morya Maharashtrian किचन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.